हे आहेत यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी रमाकांत कोल्हे. सरकारकडून खात्यावर आलेली 6,900 रुपयांची रक्कम त्यांनी सरकारला परत केली आहे. रमाकांत कोल्हे यांच्याकडे 1 हेक्टर आर इतकी शेती आहे. यंदाच्या हंगामात त्यांनी शेतीमध्ये कापूस लावला होता, पण अतिवृष्टीने होत्याचं नव्हतं झालं आणि सगळ्या पिकाचं नुकसान झालं. शेतातून लागवडीचा खर्च सुद्धा निघणार नाही अशी परिस्थिती यावेळी निर्माण झाली. सरकारने 18,500 रुपयांची हेक्टरी मदत जाहीर केली होती, पण प्रत्यक्षात खात्यावर फक्त 6,900 इतकीच रक्कम आली. ही रक्कम तुटपुंजी असल्याचं सांगत त्यांनी सरकारला परत केली आहे. रमाकांत कोल्हे नेमकं काय म्हणाले तेही पहा.
मंत्री साहेबांनी 18,500 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, पण प्रत्यक्षात काल जेव्हा खात्यात पैसे जमा झाले तर हेक्टरी 4,500 रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. आणि एकीकडे 18,500 रुपये, 18,500 रुपये हेक्टर सांगायचं, खात्यावर 4,500 रुपये टाकायचे, हे कुठेतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचा प्रकार आहे. खोटं बोलून काहीतरी वेळ मारून नेणं चालू आहे. हां, शेतकऱ्याचा किती नुकसान झालं, काय झालं, काय सध्याला पता नाही. हां, बस वरूनच आपलं 4,500 रुपये टाकून दिले आणि मोकळं झालं. म्हणून मी सदर रक्कम मी तहसीलदारामार्फत वापस केलेली आहे.
रमाकांत कोल्हे यांनी तहसीलदारांना पत्र देत शेतकऱ्यांना आशेवर ठेवू नका अशा भावना सुद्धा व्यक्त केल्यात. त्यामुळे तहसीलदारांना पत्र लिहत सरकारने खात्यात जमा केलेली रक्कम या शेतकऱ्यानं आता परत केली आहे.